आज शेवटच्या प्रसंगी आपल्या सर्वांना काय सांगतो, तसा दुपट्टा सोडला असता, पण मला माहीत आहे दुपट्टा सोडल्यावर हे पैते. <laughs> काय सांगतो आज शेवटचं सांगतो, आयोजकांच्या आग्रहास्तव आपल्या सर्वांना शेवटचं सांगतो. आणि काय सांगतो आज या अखंड हरिनाम सप्ताहाच्या 6व्या दिवशी आपल्या सर्वांना त्या वास्तववादी देवाचं दर्शन दाखवतो. मी अजिबात म्हणणार नाही त्या पंढरीच्या विठ्ठलाला त्या विठ्ठलाचं दर्शन घ्या, अजिबात म्हणणार नाही. मी अजिबात म्हणणार नाही त्या तिरुपती बालाजीला त्या बालाजीचं दर्शन घ्या, अजिबात म्हणणार नाही. मी अजिबात म्हणणार नाही रोज या हनुमंताकडे या, हनुमंताकडे अर्चना आराधना करा, अजिबात म्हणणार नाही. पण त्या वास्तववादी देवाचं दर्शन आपल्या सर्वांना दाखवतो. आज काय करायचं, तो देव पाहायचा आहे ना, आजच्या कीर्तनातून तो देव पाहायचा आहे ना. आज काय करायचं, सर्वांनी रात्री घरी जायचं, जेवायचं, झोपायचं, जे काय करायचं, सकाळी उठायचं, सकाळी उठल्या उठल्या आपल्या अंगावरची चादर फेकायची आणि ज्या कोपऱ्यात तुमची आई आहे का दादा, त्या आईचं चरण कमल स्पर्श करायचं, 33 कोटी देवांचं दर्शन तुमच्या आई. आणि दुसऱ्या कोपऱ्यात फाटली बन्यान घातलेला तुझा बाप असेल दादा, त्या बापाचं दर्शन घ्यायचं. आईला विचारायचं, आई मी लहान होती त्यावेळेस कशी दिसायची, कसा दिसायचो? आई सांगेल, बेटा तू लहान होती ग, तुझ्या बापाकडे तुझी डिलिव्हरी करासाठी पैसे नव्हते, पण 3 ठिकाणी उसने पैसे केले आणि तुझी डिलिव्हरी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये केली ना दादा, तो तुझा बाप होता. हातात जिलबी घेऊन गावभर वाटत सुटला, माझ्या घरी महालक्ष्मी जन्माली आहे म्हणणारा बाप आहे दादा. आई कोणाला म्हणतात? आत्म्याच्या ठिकाणी ईश्वराचा वास असतो, त्या आईला आई म्हणतात. मानवता उदारता लीनता जिच्या चरणी एक रूप होते त्या माई माऊलीला माई म्हणतात दादा. ज्याला आई नाही त्याला आईची किंमत विचारा, ज्याला बाप नाही त्याला बापाची किंमत विचारा. आई कोणाला म्हणतात हो? आई कोणाला म्हणतात? घरात जर जेवणारे तिघ जण असेल, हॉटपॉटमध्ये जर 3च पोळ्या असेल तर ते माई म्हणते जेवण झालंय म्हणणारी आई असते. आणि बाप कोणाला म्हणतात दादा? आमच्या लहानशा मुलीला घेऊन जर बाप एका कपड्याच्या दुकानात गेला, तिथं गेल्यावर आमची मुलगी 900 रुपयाचा ड्रेस पसंत करते आणि बाप जेव्हा खिशात हात घालतो ना, याच्या हातात फक्त 500 रुपये असतात. तेव्हा त्या बापाची घालमेल बघण्यासारखी असते हो. तेव्हा तो बाप काय म्हणतो, मुलीला घेऊन घरी जा, रात्री आल्यावर मी तिच्यासाठी ड्रेस घेऊन येतो. हा बाप दिवसभर राब राब राबतो, जाताना तिच्यासाठी ड्रेस घेऊन जातो. आणि जेव्हा हे घरी जाते ना दादा, तेव्हा हे मुलगी झोपली असते आणि बाप काय म्हणतो, उद्या सकाळी गुड्डीला ड्रेस घालून पाठव. आणि गुड्डी जेव्हा सकाळी हसत मुखानं ड्रेस घालून जाते तेव्हा हा आमचा बाप झोपला असतो दादा, तो बाप जणायचा आहे हो. माता भगिनी, तुमची किंमत माहेरच्या घरात कुठपर्यंत असते हो? जोपर्यंत त्या माहेरच्या घरात तुमचा बाप जिवंत असते दादा, तोपर्यंत तुमची किंमत असते हो. आणि एकदा का त्या माहेरच्या घरचा बाप मेला ना, तुमची किंमत शून्य झाल्याशिवाय राहत नाही. कारण की तोच बाप असतो एसटीत बसताना तुझ्या हातात 500 रुपयाची नोट देतो आणि जाताना म्हणतो तिकडे गेल्यावर साडी घे म्हणणारा तुमचा बाप असतो दादा. तो बाप जाणायचा आहे हो. आमच्यामध्ये अशी काही नालायक संतान आहे स्वतःच्या मायसोबत आणि स्वतःच्या बापासोबत दादा महिना महिना बोलत नाही हो. अशी संतान आहे. आज त्या बापापाशी बसायचं, आज त्या आईपाशी बसायचं, आज त्या सासू सासऱ्याच्या अडगडीतले फोटो, आई वडिलाच्या अडगडीतले फोटो बाहेर काढायचे, दक्षिण दिशेच्या भिंतीवर लावायचे आणि त्या फोटो खाली बसायचं आणि त्या फोटोला विचारायचं, आई माझं लहानपण कसं गेलं हो? आई सांगेल, तुझ्या ट्युशनसाठी तुझ्या बापाकडे पैसे नव्हते ग, पण 3 ठिकाणी सेवा सहकारी सोसायटीचं कर्ज काढलं आणि तुला ट्युशन दिली दादा, तुझा तो बाप होता ग. आई म्हणते, मुलगी म्हणते, सर्वांच्या मुलाकडे मोबाईल आहे, सर्वांच्या मुलीकडे मोबाईल आहे. आई म्हणते आपल्या मुलीकडे मोबाईल नाही. असं म्हटल्यावर दादा तो जेवताना बाप घास सुद्धा आत गिळत नाही हो. पण सोपान कनेरकर सारख्या माणसाकडे जाऊन 20,000ची भीक मागतो दादा, तुमचा तो बाप असतो रे. आज घरी गेल्यावर तो मोबाईल बाहेर काढा, त्या मोबाईलचे सिम चेक करा, त्या सिमच्या सॉकेट मागं पहा दादा, त्या सिमच्या सॉकेट मागं तुम्हाला सॉकेट दिसणार नाही. तुमच्या माय बापाचं रक्त दादा त्या सिमला लागलाय, एवढं मात्र विसरू नका. आपल्या अंगावर भरजरीत कपडे जरूर आहे रे, पण ते कपडे तुमच्या माय बापाच्या रक्तात धुतल्या, एवढं मात्र विसरू नका. 9 महिने 9 दिवसामध्ये अरे 160 डेसिबलच्या वर जर दुःख झालं तर त्या माय मरू शकते. अशा वेळी कितीतरी डेसिबलचं दुःख सहन करते आणि तुला जन्माला घालते दादा, ते माय असते हो. बाप कोणता असतो? 9 महिने 9 दिवसामध्ये एवढंच जर ब्लड गेलं तर पूर्ण दादा घनसावंगी तालुक्याचे दवाखाने पालथे घालतो दादा, तो बाप असतो. हा एवढ्याशा रक्ताची किंमत जाणायची आहे ना, एखाद्या नॉर्मल डिलिव्हरीच्या वेळी त्या ऑपरेशन थिएटरच्या बाहेर 5 मिनिट उभे राहा, त्या मायची किंमत कळल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच ऑपरेशन थिएटरच्या बाहेर, हॉस्पिटलच्या बाहेर चक्रा मारते दादा, तो बाप तुम्हाला कळल्याशिवाय राहणार नाही दादा. जोपर्यंत बाप तुमचा जिवंत आहे ना तोपर्यंत त्या बापाला कळकळून मिठी मारा, आलिंगन घ्या. आज घरी गेल्यावर दादा त्या बापाच्या हातावरच्या आणि पायावरच्या रेषा पारे, पण त्या बापाच्या हातावरच्या आणि पायावरच्या रेषा तुम्ही आज पाहत नाही. आमचा बाप मेल्यावर शेवटच्या क्षणी कोणीतरी म्हणतं की आमच्या मुलाच्या त्या बापाच्या अंगावर एक गळवा पाणी टाक, तेव्हा त्या बापाची पाठ.